Durga आई न होऊ शकण्याचं सत्य आलं Leela समोर. Leela झाली हैराण. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की घरात महिलांचा मेळावा जमलेला आहे. सगळ्यांची ओटी भरली जात आहे. त्यावेळी तिथे दुर्गा नसते, पण अचानक दुर्गाची एंट्री होते. ती येऊन Leelaला धडकते, पण त्यानंतर मात्र Leela तिला म्हणते की तुम्ही कुठे होतात, सगळ्यांची ओटी भरून झाली आहे, तुम्ही या, तुमचीही ओटी भरू. Leelaचं हे सगळं बोलणं ऐकून दुर्गा खूपच हैराण होत असते. पण इकडे बघायला मिळतं की Leela दुर्गाला जबरदस्ती ओटी भरण्यासाठी बसवत असते. तेव्हा मात्र काकू म्हणतात की दुर्गाची ओटी भरू नाही शकत. तेव्हा Leela त्यांना विचारते की काकू तुम्ही असं का म्हणताय, का त्यांची ओटी आपण नाही भरू शकत? तेव्हा काकू Leelaला म्हणतात की दुर्गा कधीच आई होऊ शकत नाही आणि म्हणून तिची ओटी भरण्यात काही अर्थच नाही. हे ऐकल्यावर मात्र दुर्गा आणि घरातले सगळे हैराण होतात, पण Leelaच्या पायाखालची जमीनच सरकते. तर सध्या तरी Leelaच्या समोर आलेला आहे दुर्गाचं आई न होण्याचं सत्य. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकं आता या ट्विस्ट नंतर कहाणी काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.